shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत वैशाख पौर्णिमा. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला, त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते बुद्ध झाले. त्यामुळे या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा किंवा बुद्ध जयंती म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे शाश्वत पुण्य प्राप्त होते. म्हणजेच कधीही न संपणारे पुण्य जे आहे तर ते आपल्याला दानधर्म केल्याने मिळत असते. त्यामुळे या दिवशी ज्या प्रकारचे शक्य होईल त्या प्रकारचे दान हे आवर्जून करावे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील खूप शुभ मानले जाते. अनेक जण या दिवशी गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सोबतच भगवान बुद्धांची पूजा देखील करणे शुभ मानले जाते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायण पूजा देखील आवर्जून करावी, यामुळे घरात सुख समृद्धी ही येत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने अमावस्या ही तिथी अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार वैशाख पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. कर्जमुक्ती होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात सुख समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर अशी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवारी करायचा आहे. सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. पिंपळाचे झाड हे केवळ धार्मिक नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचे आहेत. पिंपळाचे झाड हे भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते आणि पौर्णिमेच्या दिवशी त्याची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. या पिंपळाच्या मुळाशी विष्णू, खोडात श्रीकृष्ण आणि फांद्यांमध्ये नारायण वास करतात. या पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने वातावरण हे शुद्ध होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही देखील निर्माण होते. जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, घरातील व्यक्तीला कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तसेच तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, पितृदोषाचा तुम्हाला त्रास होत असेल, पितृ नाराज असतील तर पितृदोषातून मुक्त होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेला केला तर सर्व दुःखांपासून तुमची मुक्ती होते. घरात आपल्या पैसा येऊ लागतो. देवी लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होत असते. धनप्राप्तीचे मार्ग जे आहे तर ते देखील मोकळे होत असतात आणि आपल्या कुटुंबावर नेहमी पितरांचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील राहत असतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असावं. यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा टाकायचा आहे आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजलसुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि मोहरीचं तेल जे असतं तर ते त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते तेल घाला आणि त्या तेलामध्ये चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचं धान्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मूग, मठ जे काही तुमच्याकडे डाळी असतील तर अशा मिळून तुम्हाला सप्तधान्य जे आहे तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे.
सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हे सप्तधान्य तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत त्या व्यक्तीला जर दवाखाना चालू असेल, गोळ्या चालू असतील तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला हे सप्तधान्य डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचं आहे. घरात लहान मुलं सतत किरकिर करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल तर त्या मुलांवरून सुद्धा हे सप्तधान्य उतरवून घ्यायचं आहे. यानंतर ना हळदी कुंकू, अक्षदा, फुले आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुम्हाला हे जल तुम्ही घेऊन गेले आहे तर ते जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाच्या खोडाजवळ अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी, तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. पितृत्रास असेल तर पितृदोष दूर होण्यासाठी पितरांची क्षमा याचना करायची आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये आगमन होण्यासाठी देखील आव्हान करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. कारण या वृक्षामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू सुद्धा वास करतात आणि पौर्णिमेचा दिवस हा त्यांना समर्पित असतो, त्यामुळे ते देखील प्रसन्न होतात. यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय वैशाख पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितरांचा आशीर्वाद हा आपल्या घरातील सदस्यांवरती कायम राहतो, त्यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही केला तरीही चालेल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची यथासांग पूजा आवर्जून करावी. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही पूजा केली तरीही चालेल. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी अकरा पिवळे शिंपले जे असतात तर ते अर्पण करा आणि त्यानंतर ते लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्याने पैशा संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. तर हा उपाय देखील तुम्ही धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.